अरे अचल कर दिल मेरा.
Welcome welcome मैत्रिणींनो, चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. कशा आहात? Welcome मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी?
गाठ निघत नाही बरं का.
हा, करायचं थोडंसं राहिले आता, ब्लाऊजची फिटिंग राहिली आहे बस. Welcome विद्याताई. ब्लाऊजची फिटिंग आहे फक्त बस, आता फिटिंग झाली की बंद करायचं. कशा आहात? चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you. Okay, छान. गौराया असतात का विद्याताई तुमच्याकडे? तसं टायमिंग नाही, मुले शाळेत जातेत, लवकर उठायला लागतं.
हो का? आमच्याकडे पण नसतात. सगळ्या मैत्रिणींचं चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा मैत्रिणींनो, म्हणजे आपल्याला एक लाईक मिळेल. हे पहा, थोडंसं राहिलं की बॉबिनला संपायचंच असतं. फक्त फिटिंग राहिली आहे ब्लाऊजची आणि संपली. चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. कशा आहात मैत्रिणींनो? दिवसातून तसं फिक्स रुटीन नसतं विद्याताई, पण 3-4, कधी एखादं, कधी दोन, कधी काहीच नाही. जसं घरात काम असेल, मूड असेल शिवायला, तब्येत असेल व्यवस्थित तर ठीक आहे. अर्जंट असतील द्यायचे तर 3-4 कटिंग करून. तुम्ही काय करता विद्याताई? काही काम करता का? आपण भेटलोय बहुतेक याच्या अगोदर लाईव्ह मध्ये वाटतंय मला. सूर्यवंशी आडनाव पहिल्यावानी वाटतंय.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा मैत्रिणींनो. हा का, कधीतरी घरात जास्त काम असलं तर नाही वेळ भेटत ना. आता माझं आम्ही चौघच असतो, पण तरी सुद्धा मला वेळ भेटत नाही. आपण म्हणायला नुसतं हाऊस वाईफ, हाऊस वाईफला काय काय काम असतं खरं सांगता येत नाही आणि इरबळ चैन पडत नाही जीवाला आणि काम काही उरकत नाही. आपल्यासारखी डिग्री कोणालाही नाही. कधीच काम नाही संपत आपलं. कमी नाही समजायचं स्वतःला. हा, आता स्वतःनेच आपण स्वतःला जर म्हटलं मी हाऊस वाईफ आहे तर दुसरे म्हणणारच. आणि खरं सांगायचं ना, आपल्याला किती काम असतात सांगता नाही येत. प्रत्येक हाऊस वाईफची तीच कहाणी आहे. म्हणजे सगळ्याला कमी लेखलं जातं, पण त्यांच्या एवढं काम असतं कोणाला खरं? त्यातमधून असं काहीतरी दुसरं काम करायचं म्हणलं, होममेडमध्ये कुकिंग असेल, ब्लाऊज शिवायचं, जे घरातून काम करतो, मग तर किती टॉर्चर आहे. म्हणजे घरी बसून काम करतो आपण, पण ते दिसत नाही कुणाला. इरबळ घरीच असती शेवटला हेच शब्द येतात. हा, बोला ना मग विद्याताई.
पोलीस स्टेशन बरं का, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन बरं का, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन समोर हा.
नाही हो, सॉरी, सध्या कॉन्टॅक्ट नाही देणार मी. एक वेगळा नंबर घेणार आहे आपला युट्यूब ग्रुप करायला.
आपल्या मुलाचं नाव काय ना?
पण नाही, आणि माझा हा नंबर नाही देऊ शकत असा लाईव्ह मध्ये तरी नाही. गाठ पडली आपली, भेट झाली तर वेगळी गोष्ट आहे.
का?
लाईव्ह मध्ये नाही देऊ शकत, सॉरी.
लाल लोक.
तालुका जिल्हा, तालुका जिल्हा, जिल्हा बीड.
हां, thank you समजून घेतल्याबद्दल.
तालुका बीड, जिल्हा बीड. हा, कशाचं दुकान असतं? कपड्याचं.
हां, नंतर देणार. बऱ्याच मैत्रिणींना द्यायचं आहे, पण असं पब्लिकली नाही देता येत ना नंबर. ग्रुप तयार करायचा आहे. माझ्याकडे साड्या आहेत ऑनलाईन विकण्यासाठी, साड्या विकते मी ऑनलाईन.
स्वामी.
म्हणून मी व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहे आपला, पण त्याच्यासाठी मला एक नंबर घ्यायचा आहे अगोदर. नक्की देणार मी सगळ्याला, स्क्रीनवर देणार सगळ्या मैत्रिणींना. बऱ्याच मैत्रिणींना मागितलं आहे साड्या पाहण्यासाठी, पण लगेच नाही देऊ शकत मी.
स्वामी.
हा आहे, इंस्टाग्राम आहे, व्हिडिओ आहे, ऑन स्क्रीन नसतं इंस्टाग्रामला.
पोलीस
ब्लाऊजचे व्हिडिओ असतात फक्त.
पोलीस स्टेशनच्या पुढे.
शॉर्ट व्हिडिओ सारखे ब्लाऊजला, म्हणजे एक तर फक्त शॉर्टला येतात ना तेच व्हिडिओ असतात इंस्टाला, बाकी नाही काही. ब्लाऊज स्टिचिंग 776 ID आहे ताई. ब्लाऊज स्टिचिंग 776. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा मैत्रिणींनो.
तालुका बीड, जिल्हा पुणे. तर आपला तालुका काय गाव शकता? गाव कुठलं? बीड. आणि
हम्म.
आपल्या गावाकडला तालुका कोणता? बीड आहे का?
हम्म.
आता आता झोपा. मी झोपणार. मी कधी कधी झोप.
का? ये मी झोपणार. आकांक्षा म्हणत होती आमच्या शाळेतली दादा.
पूर्ण नाव काय होतं तुझं?
आमच्या शाळेतली नवीन आली बर का.
आकांक्षा.
हा, माझं नाव आकांक्षाची ना. आणि एक नवीन पोरगी आली, तिचं नाव काय?
चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा मैत्रिणींनो.
आकांक्षा केळकर बागल.
हो का? केंद्रकर हे आडनाव आहे. माझ्या डोक्यात
आह! दादा काय नाव आहे? विचार आकांक्षाला. आणि ती कुठं राहते माहिती का? गाडमिस्त्रीला. दादा ड ड असतं का ढ? तू क मध्ये ड क मध्ये असते ना. ड असतं का? ड मध्ये ड आणि ढ मध्ये ख. मम्मी,
मी नाही काय केलं, पडलंय ते.
पुढं पुढं आले ते ते तसंच पडलं.
चॅनलवर नवीन मैत्रिणींचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, बेल आयकॉनला क्लिक करा.
ते बघ खड्ड्याला.
झोप आहे. झोप ना, मग सांगते तुला.
उठ ना.
ते माझी चुकी नाही, तुझी चुकी.
मग उठ ना.
ह्याच्यावर झोप ना.
डेली वेअर ब्लाऊज स्टिचिंग आणि फिटिंग झालेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता एकदम परफेक्ट फिटिंग झालेली आहे.
हे पहा. चला मग भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. बाय.